हो, पांडुरंग पवार आणि शरद गावडे एक सुप्रसिद्ध पैलवान, बिजली मल्ल होता. असू द्या, असू असू द्या. आणि साईड पंच गणेश खुरंगे सर. आणि शांतता पाहिजे अशी. कुस्ती सुटणार नाही पैलवान, कुस्ती निकालीच होणार आहे. सोमनाथ शीत सदाशिवनगर आणि मंथन गेजगे गोखळी. मंथन बोट द्यायची नाही, ती बोट मोडायची नाही. दोन्ही पैलवान आपल्या भागातले आहेत. रोज मैदान आहे ते, रोज आपल्याला सामना करावा लागतो. कुस्ती व्यवस्थित करायची. मंथन हा गेजगे सरांचा चिरंजीव आहे, कोल्हापूरला सराव करतो. 2002चा उपमहाराष्ट्र केसरी रवी पाटील म्हणून कोल्हापूरला शाहूपुरीला वस्ताद आहे. आणि सोमनाथ हा सदाशिवनगरचा पैलवान आहे. त्रिमूर्ती केसरी प्रताप जंजेचा बादशाह आहे. सराव करतो सदाशिवनगरला. प्रतापसिंह मोहिते पाटलाचा पट्टा आणि नवनाथ कुंभारच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. हो हो हो. दोन्ही पैलवानांना विनंती करतो, बाहेर गेल्यानंतर दोघांनी पंचाचं ऐकायचं, पंचानी बोलतं राहायचं, दोघांना समज द्यायची, कुस्ती बोलकी करायची. दोन्ही पैलवान आपलंच आहेत. चला परत कुस्तीला परत पटाला लागलेला होता तो हल्ला धुडकवतो प्रतिस्पर्धी. हो, शांतता, शांतता पाहिजे, थोडी शांतता ठेवा. अहो पहिलं पैशावर बघायला जावं लागायचं कुठंतरी जिल्ह्याच्या ठिकाणी. आणि हो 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 हो, आत घ्या, आत घ्या. एक चक्कर गरगर गरगर फिरायला लागलेला आहे. हो, दोघांना बी सांगायचं पाठीमागे गेलं तर थोडं आत चला. कुस्ती काटा लागलेले आहे. दोन्ही होतकरू पैलवान आहेत. मंथन हा तुमच्या शिवधडीचा पैलवान आहे.
आणि सोमनाथ हा सदाशिवनगरचा आहे. कुस्तीगीर परिषदेच्या नियमानाने वेळेने बांधलेली कुस्ती आहे. 6 मिनिटावर कुस्ती आलेली आहे. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आणि मध्यंतर 30 सेकंद विश्रांती. पहिले 2-2 मिनिटांचे राऊंड होते 3, आणि त्याच्या अगोदर 20 मिनिटं कुस्ती चालायची. अशी महाराष्ट्र केसरीची कुस्तीची परंपरा आहे. 1961 साली औरंगाबाद मुक्कामी दिनकर दहेरी कोल्हापूरचा पैलवान पहिला महाराष्ट्र केसरी झाला आणि कोल्हापूर जिल्ह्याला सुवर्ण पदक दिलं. गाव त्याचं दह्यारी, ताकारी आणि तुपारी तुम्हाच्या सर्वांच्या परिचयातली गाव आहे ती कराड तालुक्यात. तर 1961 पासून आतापर्यंत 48-47 महाराष्ट्र केसरी झालं. परवा सर्वांनी बघितलं असाल महाराष्ट्र केसरीची परिस्थिती काय झाली. न्यायदेवतेचं काम करणारी माणसं त्यांनी निर्णय चुकीचा दिला. पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे, पृथ्वीराजची बी चुकी नाही. 3 पंचाचा निर्णय असतो, रेफरी पंच, मॅट पंच आणि आखाडा प्रमुख असे 3 पंच असतात. तिघाचा तरी एकदम बाबा निर्णय आला तर कुस्ती दिली जाते. पर शिवराजचं आयुष्याचं नुकसान झालेलं आहे. DYSP झाला असता शिवराज 3 वेळा महाराष्ट्र केसरी झाला की त्याला DYSPचं पद आहे. शिवराजच्या आयुष्याच्या भाकरीचं वाटोळ झालं पंचामुळं. तर न्यायदेवतेचं काम निष्पापी करायचं असतं, एखाद्याच्या आयुष्याचं वाटोळ करायचं नसतं. मग तुमचा असो माझा असो कोणाचा बी असो, तिथं निर्णय म्हणजे निर्णय द्यायचा असतो. निर्णय द्यायला एकदा 2 भावांची कुस्ती आलती, त्यांना पंचच कोण जाईना नको म्हणायची, आम्हाला निर्णय द्यायत नाही. स्वतः बाप पंच म्हणून गेला तिथं. नितीन खुर्द आणि सचिन खुर्दाची भगवंत केसरीला कुस्ती आलती. 11 लाख रुपयाचा ट्रॅक्टर आणि एक गदा होती आणि 5 लाख रुपये बक्षीस होतं. दोघच बाबा वालतं, पर वल्लानी निर्णय दिला, दोन्ही पोरं माझी जायती पर कुस्ती करणाऱ्यालाच मी निर्णय देणार. म्हणून पंच हा न्याय देवतेचं काम करतो, व्यवस्थितच केलं पाहिजे. एखाद्याच्या आयुष्याचं वाटोळ होतंय तसंच झालं शिवराज राक्षेचं. शिवराजला राग आवरला नाही म्हणून त्यांनी पंचाला लात मारली. कुस्तीगीर परिषदेनं 3 वर्षासाठी त्याला सामन्यातनं बाद करून टाकलं. महेंद्र गायकवाडची परिस्थिती तीच झाली. महेंद्र गायकवाड हा सोलापूर जिल्ह्याचा पैलवान आणि शिवराज राक्षे पुणे जिल्ह्याचा पैलवान होता. तर फक्त पैलवान आपणही व्यवस्थित कुस्ती, निम्म पाडून पळायचं नाही, पंचांनी सांगितल्याशिवाय सोडायचं नाही, अशी कुस्ती करा. रोज कुस्ती आहे, रोज जायचंय मैदानला. सीजन चालू झालेला आहे दोन धडक्याचा. कुस्ती करणाऱ्याला पैसा येतो, कुस्ती करणाऱ्याला पाऊस पडतोय पैशाचा. तुम्हाला माहित आहे आमच्या सोलापूर जिल्ह्यातला मोहोळ तालुक्यातला सिकंदर शेख समद्यात गरीब पैलवान होता. त्याच्या बापापासून परिस्थिती गरीब. आज आपल्या महाराष्ट्रात समद्यात श्रीमंत पैलवान पेशात म्हणलं तर सिकंदर शेख. त्या बाहेरनं बोलू नका, ए बाहेरनं बोललो पैलवान पंचायत. हा पंचायतीत बाहेरून कोणी बोलू नका, तुम्ही व्यत्यय आणू नका. पांडुरंग तिथं पंच आहे, बिजली म्हणलं संभाजी पवार यांचा पट्टा आहे, पांडुरंग पवार राजुरी गावचा. पलीकड शरद गावडे एक बिजली मल्ल पैलवान होता. शरद जर फिराय निघाला तर पैलवान समजा खाली बघायचं. भारत गावडे अशी भाऊभावांची दोघांची जोडी होती. सदाशिवनगरला सराव करत होते शरद आणि भारत. बाहेरून फक्त कोणी बोलू नका, पंच न्याय देवतेचं काम करणार आहे, त्यांना फुल अथॉरिटी आहे. 3 पंच आहे तिथं, पलीकड कुरंगे सर आहे. आणि डाव पैलवान करायचा आहे. डाव प्रतिडाव डावाचे वक्कल अनेक डावात करणारा कधी लागतो, नुसतं धरून बसायचं नाही, काहीतरी केलं पाहिजे. कुस्तीगीर परिषदेच्या नियमानं कुस्ती आहे. हा नुसतं धरून बसू नका. मॅटवर 6 मिनिटावर कुस्ती आलेली आहे. 1987 ला शेवटची कुस्ती होती मातीत आणि 1988 ला मॅटवर आली. बघा तुम्ही, माळशिरस तालुक्यातली दोन्ही पैलवान होती 87-88 ला. 1987 ला तानाजी बनकर शेवटची कुस्ती महाराष्ट्र केसरी झाला मातीतनं आणि पहिल्यांदा 88 ला रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी झाला गादीवनं. हो बोलू नका कोणी, त्याची त्याला करू द्या. कोणी बोलू नका, काही बोलू नका, असू द्या. दोन्ही पैलवान आपलंच आहेत. रोज कुस्ती आहे, रोज मैदान आहे. ती सीजन धूमधडाक्यानं चालू झालेला आहे. पैसाच पैसा आहे. आणि मछली गोटा आणि पंचाचा निर्णय.